विद्यार्थ्यांचे आभार, कारण त्यांच्यामुळेच मला बोलण्याची आज संधी मिळाली. नमस्कार, मी सायली शेलार आज स्वतंत्र भारताच्या तुम्हा सर्व सुजाण भारतवासियांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा तर गर्वाचा दिवस आहे. कुणी म्हणेल आज इतिहासात डोकावून पाहण्याचा दिवस, तर कुणी म्हणेल आज मिरवणुकी काढण्याचा दिवस. काही जण बोलतील की आज मिरवणुकी काढण्याचा दिवस, तर माझे काही विद्यार्थी बोलतील आज सुट्टीचा, तोही राष्ट्रीय सुट्टीचा दिवस. पण मी म्हणेन आज जाणीवेचा दिवस. होय, भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. ज्या महापुरुषांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे त्याग केले त्या त्यागाची जाणीव. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या हाल अपेष्टा सोसल्या त्या हाल अपेष्टांची जाणीव. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या यातना सोसल्या त्या यातनांची जाणीव. होय, भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. पण हे स्वातंत्र्य बोलणे जेवढे शक्य असले तरी ते मिळवणे नक्कीच शक्य नव्हतं. कारण किती आक्रोश तो झाला, नद्या वाहल्या रक्तांच्या, किती आक्रोश तो झाला, नद्या वाहल्या रक्तांच्या, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा हा दिवस उदयास आला, तेव्हा हा दिवस उदयास आला. त्याचप्रमाणे तुम्हा विद्यार्थ्यांना मिळालेले हे स्वातंत्र्य हे आपल्या शेलार सरांमुळे आणि सर्व बांधवांनी ज्या योगदान केलेले आहे, समाजसेवा केलेली आहे, त्यांच्यामुळे मिळालेले आहे. असे हजारो आणि लाखो विद्यार्थी या शाळेतून पुढे जातील आणि ते सुद्धा अशाच समाजसेवेचा उपक्रम राबवतील अशी माझी इच्छा आहे. शेलार सरांनी केलेल्या कष्टांची जाणीव ही मला या वयात नसेल तरी मला एवढं मात्र नक्कीच समजतं की या विद्यार्थ्यांच्या डोक्यावरती छत आहे, दोन वेळेचं अन्न त्यांना मिळणे शक्य झालेले आहे. तर विद्यार्थी, तुम्हाला मिळालेलं हेच स्वातंत्र्य आहे आणि ते कायम टिकून ठेवणे हे तुमच्या हातात आहे. धन्यवाद.